हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली ट्रिकी हंड्रेड ही सिरीज सुरू आहे. तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आला. ट्रिक कशा आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा प्रत्येक टॉपिकवर बरोबर आहे. मागची तुम्ही बघितली असेल, त्याच्या आधी एक नफा तोट्यावर दिली होती, त्यानंतर तुम्हाला बीजगणित एकदम जबरदस्त ट्रिक तुम्हाला कुठेही भेटणार नाही अशी बीजगणितावर दिली आणि तेच प्रश्न तुम्हाला एक्झामला येतात. असेच प्रश्न घेऊन येतो जे प्रश्न परीक्षेला येतात. आज तुम्हाला जबरदस्त शेकडेवारीमध्ये जे काही प्रश्न असतात, बघा काय प्रश्न विचारतात. समजा एकाच एच वय बी च्या वयापेक्षा एवढ्या टक्क्याने कमी आहे जास्त आहे, तर बी चं वय एच्या वयापेक्षा कितीने जास्त असतील, हे दोन टाईप, एक वयवारीचा टाईप. त्यानंतर बघा आपल्याला देतात की पेट्रोलची किंमत एवढ्या टक्क्याने वाढली, पेट्रोलची किंमत एवढ्या टक्क्याने कमी झाली, तर खर्चात घट होऊ नये किंवा वाढ होऊ नये म्हणून खर्च किती टक्क्याने कमी करावा, किती टक्क्याने वाढ करावा. चालेल. तर बघा आपला कोर्स आहे, लाईव्ह बॅच सुरू आहे, ज्याची फीस सहाशे नव्याण्णव आहे. बेसिक पासून गणित शिकायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकताय. त्यानंतर आजची ट्रिकी हंड्रेड आज पाचवा व्हिडिओ आहे. चला जास्त वेळ न घेता करूया प्रश्नाला सुरुवात. बघा प्रकार एक मध्ये वयवारी, वय आणि उंची हाईट वर प्रश्न विचारले जातात. त्याचा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. बघा प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे. बघा कोणतंही कन्सेप्ट किंवा कोणतीही ट्रिक तुम्ही वापरू नका, आपली एकच ट्रिक, बरोबर आहे. हा विश्वास सर आहे तो सब मुमकिन आहे. बघा काय म्हणते, दिनकरचे वय रवीच्या वयापेक्षा वयाच्या वजनापेक्षा वीस टक्के वजन सॉरी वय म्हणतोय वजन हे रवीच्या वजनापेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे. इथं लाईन मारायची, काय आहे, कमी आहे. काय म्हणतोय, कमी आहे. बघ काहीच करायचं नाही, काय करायचं मग सोडवायचं कसं, हा काय करायचं, शंभर लिहायचं गुणिले जे काही पर्सेंटेज दिले ते जसेच्या तसे लिहायचं. काय म्हणलं, शंभर गुणिले जे काही पर्सेंटेज दिले ते जसेच्या तसे लिहा. छेदामध्ये छेदामध्ये इथं जर कमी होत असेल तर ते शंभर मधून कमी करा, वाढत असेल तर शंभर मध्ये ऍड करा. मग कमी होत आहे, शंभर मधून वीस गेले, राहिले किती ऐंशी, राहिले किती ऐंशी. आता भाग द्या, भाग दिल्याच्या नंतर आपल्याला उत्तराची प्राप्ती होईल. शून्य शून्य कट झालं, बे के बे, बे चौक आठ, चारने भाग दिला चार एके चार, चार दोन्ही आठ आणि चार पंचे वीस, किती आलं पंचवीस टक्क्यांनी काय झाली वाढ झाली. पंचवीस टक्क्यांनी काय झाली, किती टक्क्यांनी जास्त आहे, पंचवीस टक्क्यांनी जास्त असणार आहे. दिनकरचे वजन किती, दिनकरच्या वजनाच्या किती टक्क्यांनी जास्त असेल, पंचवीस टक्के. लक्षात आलं. सेम प्रश्न बघा, सेम प्रश्न. या प्रश्नामध्ये काय म्हणलं, काहीतरी म्हणलं असेल बुवा. बघा काय म्हणते, रमाची उंची, रमाची उंची राधाच्या उंचीपेक्षा पंधरा टक्क्यांनी जास्त आहे. काय आहे, जास्त आहे. सोडवा, काय सांगितलं, शंभर गुणिले काय करा, जास्त असेल कमी करेल, डायरेक्ट पंधरा जे टक्के दिलेत ते. आता हे जास्त आहेत, मग पंधरा मध्ये काय होईल, प्लस होईल. पंधरा मध्ये काय होईल, जास्त आहेत पंधरा, शंभर मध्ये प्लस होईल, किती होईल एकशे पंधरा, किती होईल एकशे पंधरा होणार आहे. लक्षात किती होईल एकशे पंधरा होणार आहे. काय म्हणलं, राधाची उंची सॉरी रमाची उंची राधाच्या उंचीपेक्षा पंधरा टक्केने जास्त आहे, पंधरा टक्केने जास्त आहे. लक्षात? मग आता भाग द्या, भाग दिल्यानंतर आपल्याला उत्तराची प्राप्ती होईल. पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, किती आलं तीनशे, तीनशे छेदामध्ये तेवीस, तीनशे छेदामध्ये तेवीस. आता तेवीस ने तीनशे ला भाग दिला आपल्याला उत्तर भेटेल. तेवीस ने तीनशे ला भाग द्या, तीनशे ला भाग दिला बघा तेवीस एक तेवीस, राहिले किती सात, तेवीस त्रिक एकोणसत्तर, राहिले किती एक, म्हणजे उत्तर किती आलं, उत्तर किती आलं याचं बघा तेरा पूर्णांक एकशे तेवीस हे सुद्धा त्याचं उत्तर येऊ शकतं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकताय. आता जर इथं जर याच प्रश्नामध्ये असं दिलं असतं, इथं जास्त आहे, इथं जर कमी होत असतं असं दिलं असतं, कमी होत असतं असं दिलं असतं तर कसं केलं असतं, ट्रिक तीच, शंभर गुणिले काय केलं असतं पंधरा, मग पंधरा कमी होतंय, मग शंभर मधून पंधरा गेले राहिले किती पंच्याऐंशी, याला भाग दिल्यावर तुमचं तुम्हाला उत्तर प्राप्त होईल. आलं का लक्षात? हे होतं पहिलं टाईप. काय होतं पहिलं टाईप, उंची व वयवारी याच्यावर दिलेलं जातं, ते दोन टाईपचे प्रश्न. त्यानंतर बघा, त्यानंतर मग हा आपला कोर्स सांगायची गरज नाही तुम्हाला, ठीक आहे. दुसरा प्रश्न बघा, साखर व पेट्रोल किंवा चहा याच्या किमतीमध्ये वाढ होते घट होते, या टाईपचे प्रश्न सेम ट्रिकवर सेम. आणि तुम्हाला पण माहिती आहे हे प्रश्न खूपदा विचारलेले आहेत, तुम्ही कोणत्या मेथडने सोडवत होते ते मला कमेंटमध्ये सांगायचे. आणि आपली ट्रिक जर खरंच जबरदस्त वाटत असेल तर लाईक तर बनता है मेरे दोस्त. चला बघा काय दिलं प्रश्नामध्ये, काहीतरी दिलं असेल, सोडवूया. ऐ काय म्हणतंय, चहाचा भाव तीस टक्केने वाढला, चहाचा भाव तीस टक्केने वाढला, चहाच्या खर्चात वाढ होऊ नये असं तर घरामध्ये चहाचा वापर किती टक्केने कमी करा. वाढ झाली, वाढ झाली, तुम्हाला काय सांगितलं एकच ट्रिक, काय करायचं, शंभर गुणिले जे काही पर्सेंटेज दिले ते जसंच्या तसं लिहा, बरोबर आहे. वाढ झाली मग शंभर मध्ये वाढ होईल, किती झाली तीस वाढ झाली एकशे तीस, शून्य शून्य कट झालं, किती आलं तीनशे छेदामध्ये तेरा, भाग द्या, तेरा आणि तीनशे ला भाग दिल्याच्या नंतर तुम्हाला जे उत्तर भेटेल ते तुमचं उत्तर असेल. ट्रिक कशी वाटते, काही सेकंदात उत्तर येते का नाही, आलं लक्षात. शेवटचा प्रश्न बघा काय म्हणते प्रश्नामध्ये, दुधाचा भाव, दे बा दुधाचा भाव, दूध पे ग्राउंड करत असशील तू, हा दुधाचा भाव चाळीस टक्केने वाढला, मग सुरुवातीला काय करायचं, शंभर गुणिले जे टक्के दिले ते लिहायचं, चाळीस टक्के वाढ होते मग शंभर मध्ये चाळीस प्लस केले शून्य शून्य कट झाला. दुसरं काय होईल, बेदुनी चार, बेसाती चौदा, शंभर आणि दोन दोनशे, दोनशे छेदामध्ये सात, हे काय आलं तुझं योग्य उत्तर. आता सात ने दोनशे ला भाग दिला, तुला पूर्णांक अपूर्णांकात येईल किंवा दशांश मध्ये येईल. सांग बरं ट्रिक कशी वाटली आणि कसे प्रश्न होते, काही सेकंदात उत्तर आलं, आलं लक्षात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आपली लाईव्ह बॅच सुरू आहे जिची फीस सहाशे नव्याण्णव एकदम बेसिक पासून सुरू आहे. तुम्हाला जर बेसिक पासून गणित शिकायचं असेल, आउट ऑफ मार्क घ्यायचा असं काहीच नाही, तुम्ही जे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांना विचारू शकताय, काय भयंकर बॅच आहे, आलं लक्षात, एकदम जबरदस्त आहे.
आलं लक्षात? चालेल, जाऊया. आज होती ही ट्रिक, जबरदस्त ट्रिक. ट्रिक नंबर किती होता? पाच होता. या ट्रिक ट्रिकी हंड्रेडचा आपली प्लेलिस्ट बनलेली आहे, तिथे जा. आणि मराठी व्याकरणची फ्री बॅच सुद्धा आपल्या युट्यूबला सुरू आहे. आलं लक्षात? व्हिडिओ आवडत असेल, चांगलं वाटत असेल तर लाईक करा. लाईक करून काय तुमचे पैसे नाही मला भेटणार किंवा मला करोड रुपये येणार नाही. एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, कारण दुसऱ्या मुलांना त्याचं वाटतं की बाबा हा व्हिडिओ चांगला आहे, कंटेंट चांगला आहे. कंटेंट तोच वापरला जातो जो तुमच्या एक्झामला विचारला जातो. चालेल, तर तुमची रजा घेतो. भेटू पुन्हा याच वेळी याच ठिकाणी Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात. वंदे मातरम. धन्यवाद.